शुभ सकाळ. तर आजची सकाळ झाली आहे संभाजीनगरमध्ये आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझी पूर्ण फॅमिली दिसणार आहे. चला, मी दरवाजा ओढून घेतलाय कारण की खूप आवाज येत होता आनंदी आणि सोहमचा. तर मी तुम्हाला आता दाखवते कोण कोण काय करत आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते की कोण कोण काय करत आहे. इथे बघा, आई घेत आहे चहा. त्यानंतर इथे आम्ही सर्व चहा पितोय आता. इथे वहिनी बसल्यात आणि इथं बघा सगळ्यांची गडबड चालू आहे. इथं पप्पा मोबाईल घेऊन बसले. चहा घेतला का पप्पा? बर.
चहा घेतला मी आता.
ओके. इथे खूप जास्त थंडी आहे औरंगाबादमध्ये. औरंगाबाद नाही, छत्रपती संभाजीनगर. दाखवते मी तुम्हाला. तर मी आता टेरेसवर आली आहे आणि तुम्हाला मी दाखवते की ताईनी काय काय लावलं इथे. चला, पण मला एवढं माहिती नाही डिटेलमध्ये, पण एवढं सांगते की ही मेथी आहे आणि मेथी बघा हे आहे. टोमॅटो आहे का मिरची आहे? टोमॅटो आहे. इथे पण मेथी. जेवणामध्ये बघू ताईने काय बनवलंय. चपात्या, भाजी कशाची आहे? ही आलू मटरची भाजी, ही मेथीची भाजी बनवली आहे सुकी. याच्यामध्ये काय आहे? यामध्ये आहे वरण आणि हा आहे भात. ठीक आहे.
इथे मला दाजी गाडी शिकवत होते आणि मला खूप भीती वाटत होती. असं मी पहिल्यांदा गाडी चालवायला बसले होते, पण थोडीशी मी शिकले, म्हणजे जास्त नाही पण थोडीशी. बघू आता उद्या जर पॉसिबल झालं तर उद्याही शिकेल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आणि त्यानंतर दादाने आणले होते इथं मार्केटमधून फळं. इथे आई, पप्पा, दादा, वहिनी निघाले आहेत, कारण त्यांना जायचं होतं गावी.
आनंदी, आई बाबा चालले. बाय कर बाबाला. काय?
आनंदीला बाय करत होते ते. ते निघाले, मग म्हटलं आपण पण निघू.
आई पप्पा तर गेलेत गावी आणि आम्ही पण घरात बसून होणार बोर. म्हटलं चला बाहेर पडू आपण पण, एक राऊंड मारून येऊया. आणि ही आनंदी पण थोडं खेळेल आणि संचितही.
आम्ही गेलो होतो गार्डनमध्ये. त्यानंतर आलो होतो घरी, मग खूप भूक लागली. ताईने बनवली होती भेळ.
आनंदी, हे दे पापाला, पकड, पापाला नेऊन दे, काकाला पण दे.
काय लाडू? काय ते? काय ते?